या महाराष्ट्रामध्ये औरंग्याचं डीएनए घेऊन ज्यांनी जन्माला आहे अबू आजमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्त करून या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत दोन दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात अफगाणिस्तानापर्यंत तिथंपर्यंत त्यांचं का काही क्षेत्र का होतं आणि सोन्याची चिड्या होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिळडी काढलेली आहे ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःच त्यांनी बलिदान दिलं ज्यांनी चाळीस दिवस ज्या औरंग्या औरंग्याने ज्यांनी चाळीस दिवस हाल हाल करून त्यांना मारलं डोळे काढले त्यांची जीप छाटली अशा औरंग्याची बाजू घेऊन जो आब जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्यावर हे आंदोलन झालेलं आहे मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे दे फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोकांतर्गत कारवाई कर, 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 कर करावी अन्यथा हे आबू आजमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावी जर येणाऱ्या काळात सुद्धा जर आबू असं वक्तव्य केलं तर शिवप्रमेष्ठ मोठं आंदोलन यापेक्षा मोठं आंदोलन उभा असतील कोल्हापूरकर या असतील यांच्याकडून देखील वारंवार महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्यावरती ते देखील मोठ्या प्रमाणात टीका केल्यात असतील सोलापूरकर असतील यांच्या विरोधात सुद्धा आम्ही याच्या पुढे अजून आंदोलन मोठं उभा करणार आहे मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो आज आद अधिवेशन चालू आपण अधिवेशन मध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अनेक महापुरुष असतील यांच्या विरोधात कोणी जर वक्तव्य हो केलं त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल किंवा त्यावर मुक्तांतर कारवाई करण्यात येईल आपण असा कायदा पास करावा जर येणार काळात सुद्धा जर असं कोणी परत वक्तव्य केलं त्याच्या विरोधात या महाराष्ट्रात तमाम शिवभक्त एकत्र येऊन याच्यापेक्षा मोठं Anda nak kami ubah